जाऊस. सांजवेळी आला फुलांचा पाऊस, नको रे सखया नको रे जाऊस. तुझ्या चरेसाठी मनातली गाणी पाऊल ठेवता हलते रे पाणी. तुझ्या चरेसाठी मनातली गाणी पाऊल ठेवता हलते रे पाणी. उडता इशारा नको रे देऊस, उडता इशारा नको रे देऊस. सांजवेळी आला फुलांचा पाऊस. प्राजक्त हसतो फुलते हे मन, माझ्या संगे आता हलते हे रान. प्राजक्त हसतो फुलते हे मन, माझ्या संगे आता हलते हे रान. संगे चांदण्याच्या नको रे राहूस, संगे चांदण्याच्या नको रे राहूस. सांजवेळी आला फुलांचा पाऊस. उलगडे आता शब्दांचा गारवा, सारुणिया सारे उडतो पारवा. उलगडे आता शब्दांचा गारवा, सारुणिया सारे उडतो पारवा. मनात मळभ नको रे ठेवूस, मनात मळभ नको रे ठेवूस. सांजवेळी आला फुलांचा पाऊस, सांजवेळी आला फुलांचा पाऊस. झाल्या साऱ्या साऱ्या सावल्या कोवळ्या, सांजवेळा झाल्या झाल्या रे सावळ्या. झाल्या साऱ्या साऱ्या सावल्या कोवळ्या, सांजवेळा झाल्या झाल्या रे सावळ्या. अंधाराचा भार नको रे घेऊस, अंधाराचा भार नको रे घेऊस. सांजवेळी आला फुलांचा पाऊस. नभ झुकले रे ओलांडता शिव, नभ झुकले रे ओलांडता शिव, तिळ तिळ होई असा मग जीव. नभ झुकले रे ओलांडता शिव, तिळ तिळ होई असा मग जीव. आसवांचा साज नको रे देऊस, आसवांचा साज नको रे देऊस. सांजवेळी आला फुलांचा पाऊस. थवे पाखरांचे उडून या जाती, गगनाला नव्या भिडून या येती. थवे पाखरांचे उडून या जाती, गगनाला नव्या भिडून या येती. फिरून या पुन्हा नको रे पाहूस, फिरून या पुन्हा नको रे पाहूस. सांजवेळी आला फुलांचा पाऊस, सांजवेळी आला फुलांचा पाऊस. तुझ्या बोल्याने, तुझ्या बोल्याने टोचतो रे काटा, तुझ्या बोल्याने टोचतो रे काटा, तुझ्याकडे जाती माझ्या पायवाटा. तुझ्या बोल्याने टोचतो रे काटा, तुझ्याकडे जाती माझ्या पायवाटा. माझे गाव सारे, माझे गाव सारे नको रे नेहूस. सांजवेळी आला फुलांचा पाऊस, सांजवेळी आला फुलांचा पाऊस. नको रे सखया नको रे जाऊस. धन्यवाद.
वा वा.